काही माणसांचं बोलणं कमी आणि काम जास्त असतं. अनेक लोकांना, कार्यकर्त्यांना ज्यांनी उभं केलं, महाराष्ट्रासह कोकण विकासाचा धडाका लावणारे सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांच्या 20 सप्टेंबर रोजी वाढदिवसाचे औचित्य साधून कोणतीही झळखाऊ बॅनरबाजी न करता भारतीय जनता पार्टीच्या वतीने अंबरनाथ शहरात विविध ठिकाणी लोकोपयोगी कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमाअंतर्गत सकाळी 8 वाजता अंबरनाथ पूर्व छत्रपती शिवाजी महाराज चौकात नाका कामगार व घरेलू कामगार नोंदणी शिबिराचे उद्घाटन भाजप प्रदेश सरचिटणीस तथा अंबरनाथ विधानसभा निवडणूक प्रमुख गुलाबराव करंजुले पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. त्यानंतर शहरातील विविध भागात आरोग्य शिबिर, नाका व घरेलू कामगार नोंदणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. भाजप प्रदेश सरचिटणीस तथा अंबरनाथ विधानसभा निवडणूक प्रमुख गुलाबराव करंजुले पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांच्या वाढदिवसानिमित्त अंबरनाथ शहरात विविध ठिकाणी सामाजिक व लोकोपयोगी कार्यक्रमाचे आयोजन भाजप कल्याण जिल्हा सरचिटणीस अभिजित करंजुले पाटील यांच्या पुढाकाराने करण्यात आले. दरम्यान अंबरनाथ पूर्व छत्रपती शिवाजी महाराज चौक, महालक्ष्मी नगर तसेच पश्चिम भागातील भास्कर नगर, बुवापाडा आदी ठिकाणी आरोग्य शिबिर, नाका व घरेलू कामगार नोंदणी शिबिराचे आयोजन करण्यात आले. परिसरातील नागरिकांनी मोठ्या प्रमाणात या नोंदणी शिबिराचा लाभ घेतला. दिवसभरातील विविध कार्यक्रमानंतर दुपारी 3 वाजता अंबरनाथ पूर्व बीकेबीन रोड येथील स्वानंद हॉल येथे आशा सेविका, अंगणवाडी सेविका, सफाई महिला कर्मचारी व परिचारिका महिलांना साडी भेट देऊन सन्मानित करण्यात आले.
आज ॲक्च्युली सार्वजनिक बांधकाम मंत्री, आमचे सर्वांचे लाडके आणि अंबरनाथ शहराचे तसे कोकणाचे, संपूर्ण कोकणाचे सुद्धा लाडके रवींद्रजी चव्हाण आज यांचा वाढदिवस आहे. तर मी सर्वप्रथम अंबरनाथकरांच्या वतीने त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देईन. आज गुलाबराव करंजुले तसेच अभिजित करंजुले यांनी रवींद्रजी चव्हाण यांच्या वाढदिवसाच्या निमित्त आज अंबरनाथ शहरात सकाळी 8 वाजल्यापासून कार्यक्रम हे केलेले आहेत, सुरू केलेले आहेत. मग ते नाका कामगार असो, नंतर आरोग्य शिबिर असो, तसेच महिलांना साडी वाटप असो, त्यात परिचय अंगणवाडी सेविका असे, सफाई कामगार, म्हणजे आज अंबरनाथ शहरातील सर्वसामान्य जनतेमधील सगळ्या लोकांसाठी विविध कार्यक्रम आज अंबरनाथ शहरामध्ये रवींद्रजी चव्हाण यांच्या वाढदिवसानिमित्त राबवण्यात आलेले आहेत.
मॅडम, आता साडी वाटप होत आहे, सुमारे किती महिलांना साडी वाटप होणार? ज्या अंगणवाडी शिक्षक किती सुमारे?
एक आज एकूण अंबरनाथ शहरामधील 500 महिलांना तरी आपण म्हणजे सर्वच गटातील अंगणवाडी सेविका आहेत, परिचारिका आहेत, नर्सेस आहेत, तसेच सफाई महिला कामगार आहेत, यांना आपण एक 500-600 महिलापर्यंत आज अंबरनाथ शहरामध्ये आपण साड्या वाटप केलेल्या आहेत. आशा वर्करच नाही, कारण की मला एकच म्हणायचं आहे, आज कुठल्याही आज समाजामधील सगळ्यात महत्त्वाचा घटक आहे तो हा महिला आहे. आज जे महिला करू शकते ते पुरुष नाही करू शकत. महिला आज घरातील लहान मूल सांभाळण्यापासून म्हणजे चूल मूल पासून ते तुमच्या कॉर्पोरेट पर्यंत आज महिला जगामध्ये सर्वश्रेष्ठ आहेत. आज ते पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून लढत आहेत आणि त्या कुठल्याही एका क्षेत्रापुरती मर्यादित राहिलेल्या नाही आहेत माझ्या महिला भगिनी. या संपूर्ण क्षेत्रामध्ये मग तुमच्या लोको पायलट असतील, तुमच्या विमान पायलट असतील, ते आज सफाई कामगारांपासून म्हणजे रस्त्यातील कचऱ्यापासून ते विमान चालवण्यापर्यंत म्हणजे जमिनीपासून ते आकाशापर्यंत आज माझ्या महिला काम करत आहेत. म्हणून आम्ही या उद्देशानेच आज सगळ्या अशा आशा वर्करांचा आज इथे सन्मान करण्यात आलेला आहे.
आज आमचे लाडके, आमचे म्हणण्यापेक्षा अख्ख्या महाराष्ट्राचे खरंच नामदार सार्वजनिक बांधकाम मंत्री श्री रवींद्र चव्हाण साहेब आज यांचा वाढदिवस. आमच्या अंबरनाथकरांकडून सगळ्यांकडून आधी प्रथम मी साहेबांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देते. आज साहेबांच्या वाढदिवसानिमित्त लोकउपयोगी योजनांचा आज सकाळपासून कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. आज सकाळी 7 वाजल्यापासून ते संध्याकाळी आत्ता 5 वाजेपर्यंतही आत्ता कार्यक्रम चालू आहेत. पण आमचे अभिजित गुलाबराव करंजुले पाटील व गुलाबराव करंजुले पाटील यांच्या नेतृत्वात आज आम्ही सर्व भाजपा परिवार आज सर्व एकत्र येऊन आज आमच्या महाराष्ट्राचे राज्याचे लाडके आपले सार्वजनिक बांधकाम मंत्री यांच्या वाढदिवसानिमित्त आज लोकोपयोगी कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. सकाळी आपले नाका कामगार व घरेलू कामगार यांची नोंदणी करण्यात आली. शिवाजी चौकामध्ये 2 दिवसाचा कॅम्प ठेवण्यात आला आहे त्यांचा आज आणि उद्या वाढदिवसानिमित्त. तसेच आमच्या वार्डामध्ये बऱ्याच ठिकाणी ज्योतिताई डोंगरे यांच्याही वार्डामध्ये आज महा आरोग्याचं शिबिराचं आयोजन करण्यात आलं. तसेच पूजा रणदिवे मॅडम व गुंजाळताई यांच्याही आज वार्डामध्ये महाआरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आलं व घरेलू कामगारांचे फॉर्म भरण्यात आले. अशा विविध योजनांचे आज उपक्रम घेऊन आज हा वाढदिवस साजरा करण्यात आला. खरं तर आज आमचा कार्यक्रम शेवटचा म्हटलं तर आज अंगणवाडी सेविकांचा आज सन्मान करण्यात आला. परिचारिका व साफसफाई कर्मचारी यांचाही आज सन्मान करण्यात आला की त्यांना आज साडी देऊन सन्मानित करण्यात आलं.
या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन दिलीप कनसे यांनी केले. या प्रसंगी भाजप माजी नगरसेविका अनिता भोईर, maharashtra प्रदेश महिला मोर्चा सचिव रुपाली लठ्ठे, भाजप कल्याण जिल्हा सरचिटणीस अभिजित करंजुले पाटील, रीना मोरे, सुरेखा शहा, अंजू शहा, सुनीता अडांगळे, श्रद्धा गुंजाळ, ज्योती डोंगरे, पूजा रणदिवे, सुनीता लयाळ, वैशाली सावंत तसेच राजेंद्र कुलकर्णी, लक्ष्मण पंत, ओमकार काळे, विजय सुर्वे, विजय सिंग, दीपक कोतेकर, नवीन शहा, लक्ष्मी राजपूत, राजू गायकवाड, साईनाथ गुंजाळ, ईश्वर गुंजाळ, लालमन यादव आदी भाजप कार्यकर्ते, पदाधिकारी व नगरसेवक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Report, Nyay Darbar, Ambernath.